जो, आ, आता जो आता जो हे महोत्सव यांनी केलेला आहे हा फार फायदेशीर ठरणार आहे सगळ्यांच्या दृष्टी देखील आणि जे महाराष्ट्रात जेवढे जे नट आहेत त्यांनी चांगले चांगले पिक्चर बघून त्यापासून शिकता येईल जी आशिषजी शेलारांसारखे मंत्री मिळाले ज्यांना कलेची जाण आहे त्यांचा कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार व्यापक आहे त्या माणसाचं कौतुक करण खुल्या दिलाने कुठलीही योजना करायला तयार असणं ही आपल्या दृष्टीने फार भाग्याची गोष्ट ठरणार आहे ही शांतता मला आवडते फार महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्याचे मंत्री श्री आशिषजी शेलार आणि माझ्या स्टेजवर बसलेले सगळे माझे मित्र आणि सगळे या कार्याशी संबंधित असले लोक यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो आवाज थोडा खराब झालेला आहे तो ऐकण्याची तयारी ठेवा फक्त मी मोठा लकी माणूस आहे असा रकी, रकी की एवढा नक्की माणूस आहे की माझा जन्म महाराष्ट्रात झाला ज्या महाराष्ट्रामध्ये कला आर्ट याला जास्ती महत्व आहे आणि जास्ती समज पण आहे लोकांमध्ये त्यामध्ये मी इतक्या वरच्या बदल तुम्ही मला नेऊन ठेवले की आता मलाच कळत नाही मी आता याच्या पुढे काय करू एकाच वर्षी तुम्ही मला महाराष्ट्र भूषण पण पदवी देताय आहे त्याच्यानंतर तुम्ही लगेच सरकारकडून हे पण पदवी मिळते मला पद्मश्री कित्येकदा विचारतो एवढं काय केलं असेल मी पण मी काहीतरी केलं असावं किंबहुना माझी या एकंदर प्रकारामध्ये या एक कलेमध्ये माझी एकंदर जी ओढ आहे आणि मी जे सतत तोच विचार करून मी सतत पुढे काम करत राहिलो कुठल्याही गोष्टीची गोष्टाची परवा न करता त्याचं हे प्रतीक आहे त्याचं हे मला मिळालेलं फळ आहे असं मला वाटतं फार कमी ह्याच्यात मिळत आहे कमी लोकांना असं मिळतं आणि आज आपण सगळ्या जनतेनं तुम्ही जर मला पाठिंबा दिलं नसतं तर हे शक्यच झालं नसतं कारण आर्टिस्ट हा कितीही असला चांगला तरी तो जी आपली कला सादर करतो ती किती लोकांपर्यंत पोचते आणि किती मान्यवर त्याला आपली साथ देतात याला जास्ती महत्व राहतं एकटा एक माणूस काही करू शकत नाही तुम्ही माझ्यावर कायम राहिलात यापुढेही तुम्ही कायम राहाल असं मला वाटतं आपल्या आप महाराष्ट्राचं नशीब आहे की आपल्याला आशिषजी शेलारांसारखे मंत्री मिळाले ज्यांना कलेची जाण आहे त्यांचा कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार व्यापक आहे खुल्या दिलानी त्या माणसाचं कौतुक करणं खुल्या दिलाने कुठलीही योजना करायला तयार असण ही आपल्या दृष्टीने फार भाग्याची गोष्ट ठरणार आहे आणि ती शेलार साहेब करून दाखवतील अशी माझी निश्चित खात्री कारण काय असतो या कलेकडे तुम्ही किती उघड डोळ्याने बघता हे जास्ती महत्वाचं ठरतं आणि यासाठी लोकांचा किती आपल्या नवीन लोकांचा किती फायदा होईल यावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आणि ते शेलार साहेब करत याचा मला अतिशय आनंद होतोय तेव्हा मला वाटतं की पुढची जी वाटचाल आहे आपल्या लोकांची ही निश्चित यशस्वी व्हावी निरनिराळ्या प्रकारच्या सुविधा देऊन निरनिराळ्या प्रकारचे प्रोग्राम्स करून हे साध्य करता येणार आहे आणि ते शेरा साहेबांच्या याच्याबद्दल निश्चित होते त्याला माझी खात्री आहे मुळात म्हणजे मी माझ्याबद्दल मी काय बोलवे माझ्याबद्दल काहीच बोलणार नाही माझ्याबद्दल खरं म्हणजे लोकांनी बोलायचं असतं पण मी जर बोललो होतो ते फार विचित्र वाटेल बघा मला आवाज सुद्धा फाटतोय बघा पण ब्लँक झालोय मी ब्लँक झालोय असं म्हणण्यापेक्षा मी काय बोलावं हेच मला कळत नाहीये तर माझ्या दृष्टीने हा फार एक हृदय प्रसंग आहे असं मी म्हणतो आजचा मी कधी विसरणार नाही की अशा सगळ्या आर्टिस्ट कलावंत जे निर्माते आहेत जे कलेचे जे जाण असलेले लोक आहेत त्यांच्यासमोर माझा असा आहे लोकांनी सत्कार करावा काम करत राहायला पाहिजे काम करतच राहणार तुम्हाला आनंद होईपर्यंत जो जोपर्यंत तुम्हाला आनंद वाटेल तोपर्यंत काम करणं हेच माझं काम राहील की बहुना तुम्हाला आवडो अथवा न आवडो पण माझं काम तसंच राहील आणि मला माहिती आहे की माझ्या पुढच्या वाटचाली सुद्धा तुम्ही मला तशी साथ द्याल मी खरं म्हणजे मला जास्ती आणि काय बोलता येणार याच्यापेक्षा याच्या ये पुढे मला काय करायचं हे फक्त मला विचार करायचा जास्ती बोलण्यापेक्षा बोलून मी काही सिद्ध करू शकत नाही माझ्या कृतीने मी करून दाखवायचा प्रयत्न करीन अशोकजी तुम्ही गेली अनेक दशकं इतकं सुंदर काम केलेलं आहे आणि त्याचे साक्षीदार इथे प्रेक्षागृहामध्ये रंगमंचावर उपस्थित आहेत त्यामुळे आमच्या सगळ्यांकडून तुम्ही कृतज्ञतेचा आणि मानाचा नमस्कार स्वीकारा चित्रपताका अशी होऊ दे यंदाचा महोत्सव असा होऊ दे जो तुम्ही आजपर्यंत जे काही काम केलेलं आहे अशा आमच्या मराठी चित्रपटाच्या शिलेदाराला अभिमान वाटला पाहिजे एवढीच इच्छा मी व्यक्त करते आणि तुमचे आभार व्यक्त करते मनापासून आभार जो आता आ, जो महोत्सव यांनी केलेला आहे हा फार फायदेशीर ठरणार आहे सगळ्यांच्या दृष्टी देखील आणि जे महाराष्ट्रात जेवढे जे नट आहेत त्यांनी चांगले चांगले पिक्चर बघून त्यापासून शिकता येईल कारण आर्ट ही शिकवून येत नाही ती स्वतः स्वतः आत्मसात करावी लागते आणि मला वाटतं हा महोत्सव त्याला कारणीभूत होईल अशा तऱ्हेचा महोत्सव आणि हा करण्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे व्हेरी साहेबांचे सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीच वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा राजकारण मनोरंजन असो कि क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा